नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपण नेहमी साबुदाणे वडे बनवतो, बटाटे वडे बनवतो. आज आपण इथे अगदी वेगळ्या पद्धतीने चीज वडे बनवणार आहोत, ते सुद्धा कांदा लसूण न वापरता. मस्त असे वडे खायलाही छान लागतात आणि आपण आमटी भात, वरण भात नेहमीच्या जेवणासोबत सुद्धा खाऊ शकतो. सुरुवात करूया. तर बटाटे वडे बनवण्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. बटाटे आता उकडून घेऊयात आणि साल काढून घेऊयात. बटाटे तीनच आहेत पण दहा ते बारा वडे आरामात होतात. तर इथे मी साल काढून घेतली आणि अशा मोठ्या फोडी करून घेतल्या. तुम्ही हवं तर अजून बारीक चिरून घेऊ शकता. लहान फोडी केल्या तरी काही हरकत नाही, आपण याला मॅशच करणार आहोत. त्यानंतर घेतले आहे दोन ते अडीच चमचा एवढं मक्याचं पीठ आणि एक ते दीड चमचा एवढा मैदा, सोबतच एक चमचा एवढी कुटलेली लाल सुकी मिरची, त्याचबरोबर पाववाटी एवढी बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची आणि पाववाटी एवढं किसून घेतलेलं गाजर, मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही हवं तर यामध्ये उकळलेले मक्याचे दाणेही घेऊ शकता, पण ते बारीक ठेचून घ्या किंवा चिरून घ्या, नाहीतर मग ते फार तेलात तळताना उडतात. आता त्याचबरोबर घेतले आहे मी तीन ते चार ब्रेडचा असा मिक्सरमध्ये चुरमा करून घेतला बारीक असा. आता बटाट्याच्या फोडी आपण एका खोलगट भांड्यात घालूयात आणि थंड झाल्यावर बटाटा बारीक असा चिरून घेऊयात. तुम्ही हवं तर गरम गरम बटाटा मॅश करत असाल तर मॅश झाल्यावर तो थोडासा गार होऊ द्या. तर आता बटाटाही मी बारीक चिरून असा गोळा करून घेतला, हातानेच त्याला कुस्करून घेतला. बटाटा चांगला मॅश केल्यानंतर आता यात घालूया भाज्या, शिमला मिरची, गाजर, कुटून घेतलेली लाल मिरची आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. त्यानंतर यात घालूया दोन ते अडीच चमचा एवढं मक्याचं पीठ आणि चांगलं हे आता मिक्स करून घेऊयात. आता मिक्स झाल्यानंतर यात घालूया आपण चवीनुसार मीठ. मीठ घातल्यावर एकसारखा हा गोळा करून घ्यायचा, एकदम कणकेच्या गोळ्यासारखाच, पाणी न वापरताच हा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा, अजिबात इथे पाणी घालायचं नाही. आणि बटाट्यासोबत सर्व भाज्या मिक्स करून घेतला, असा हा गोळा बनवून घेतला. आता आपण चीज वडे बनवतोय म्हणून त्यासाठी मी इथे चीज असं हे किसून घेतलं आहे आणि किसलेलं चीज बाजूला ठेवूयात थोडा वेळ आणि एका बाउलमध्ये घेऊयात दीड चमचा एवढा मैदा आणि दीड चमचा एवढेच मक्याचे पीठ. यात घालूया थोडंसं मीठ आणि हे मिक्स करून घेऊयात.
मिक्स झाल्यावर यात घालूया थोडंसं पाणी आणि थोडं थोडं पाणी करून याचा असा हा साठा बनवून घेऊयात. सुरुवातीला थोडंच पाणी घे घालायचं म्हणजे गुठळी होत नाही आणि थोडं थोडं पाणी घालून याचा पातळसर असा साठा बनवायचा. हे जास्त घट्टही बनवायचं नाही, तर हे पहा या पद्धतीनेच ठेवायचं. तर साठाही तयार आहे आणि यासोबत घेऊया आता आपण जो बटाट्याचा गोळा बनवून घेतला होता तो घेऊयात आणि थोडासा लिंबाच्या आकारा एवढा गोळा घेऊयात आणि हातावर असा गोलसर उंडा बनवून मग पुरणाची पोळी बनवतो तशी पारी करून घ्यायची आणि ज्याप्रमाणे आपण पुरण भरतो त्याचप्रमाणे इथे चीज भरूयात. तर हे पहा असं यात चीज भरायचे आणि चीज भरून झाल्यावर आता हा पुन्हा बंद करून द्यायचा. आणि गोलसर असा याचा वडा बनवून घ्यायचा, एकदम बॉल बनवून घ्यायची. तुम्ही याला चीज बॉलही म्हणू शकता किंवा चीज वडा. आणि बॉल बनवून झाल्यानंतर जो आपण साठा बनवून घेतला आहे मैद्याचा आणि मक्याचा पिठाचा, त्यात असा थोडा घोळून घ्यायचा आणि त्यानंतर जो आपण ब्रेडचा चुरमा केला आहे त्यातसुद्धा असा हा वरून घोळून घ्यायचा. तर वरून असा ब्रेडचा चुरमा टाकून चांगला या ब्रेडमध्ये मस्त घोळून घ्यायचा. हे पहा, सर्व ब्रेडचा चुरमा या गोळ्याला चांगला लागला पाहिजे या बॉलला. आणि थोडंसं असं हातानेच पुन्हा अजून गोल करून घ्यायचा, म्हणजे हा जो चुरमा आहे हा चांगला प्रेस होऊन जातो. हे पहा, तर असा हा लाडवासारखा मस्त गोल लाडूसारखाच झाला. आता दुसराही या पद्धतीने बनवूयात. तुम्ही पाहू शकता किती मस्त असा रव्याच्या लाडूसारखा दिसतोय. खायलाही हे तेवढे छान लागतात. तुम्ही जर अजून थोडं तिखट खात असाल तर यामध्ये लाल मिरची पावडर किंवा मसाला वगैरेही कुठला घालू शकता. पुन्हा त्याच पद्धतीने आपण अशी वाटी करून घेऊयात. ज्याप्रमाणे आपण पुरणाच्या पोळीला करतो त्याच पद्धतीने करायचं. आणि यात घालूया किसून घेतलेलं चीज. थोडंसं बोटाने असं प्रेस करायचं आणि पुन्हा ही वाटी बंद करायची आणि एकदम लाडूसारखा गोलसर हा फिरवून घ्यायचा. आणि त्याच पद्धतीने पुन्हा या साठ्यामध्ये डुबवायचं किंवा चमच्याने ही प्युरी यावर टाकायची अशी. हे पहा, आणि चमच्यानेच उचलून आपण हा बॉल या ब्रेडच्या चुरम्यामध्ये घोळून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने आपण सर्व ब्रेडचा चुरमा याला लावून घेतला आणि याच पद्धतीने आपण सर्व बॉल किंवा सर्व वडे बनवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती मस्त गोलसर असे हे वडे झाले आहेत. याला तुम्ही चीज बॉलही म्हणू शकता किंवा चीज वडे. यात तुम्ही चीज किसून घालण्याऐवजी चीजचे असे छोटे छोटे तुकडे करून घातले तरीही चालेल. जेवढं जास्त चीज भरता येईल तेवढं चीज तुम्ही यामध्ये भरू शकता. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात तेल गरम करून घेतलं तळण्यासाठी आणि एक एक वडा असा सोडूयात. तीन ते चार वडेसुद्धा सोडू शकता. मी इथे सुरुवातीला दोन वडे सोडले आणि यावर असं झाऱ्याने तेल सोडूया. गॅस मध्यम आचेवर करूनच हे वडे तळायचे, जास्त मोठ्या आचेवर तळू नये आणि तेलसुद्धा मध्यमच गरम झालं पाहिजे. तर झाऱ्याने नसेल जमत तेल सोड सोडता तर असं चमच्याने सुद्धा हे उलटपालट करून घ्यायचे. एकदम गुलाबजामुनसारखंच हे तेल हलवायचं. तुम्हाला वाटत असेल की हे वडे फार नाजूक आहेत, पण असं नाही आहे. तेलात सोडल्यावर ते मस्त क्रिस्पी असे होतात. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता गुलाबजामुनसारखेच हे लालसर वडे झालेत आणि मस्त वरून क्रिस्पी आणि आतमध्ये चीज बटाटाही फार छान लागतो. मुलांना फार ही रेसिपी आवडते. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा मुलांना बनवून देऊ शकता किंवा जेवणासोबतही खाऊ शकता. तर हे पहा, मध्यम ते मंद आचेवरच मी वडे तयार करून घेतले, तळून घेतलेत. आता काढून घेऊयात. तर किती मस्त असे हे वडे दिसत आहेत, रंगही फार सुरेख आला आहे. तर असा लालसर रंग घेऊनच काढायचा. आता वडे काढून घेऊयात. आता याच पद्धतीने आपण बाकीचे वडेही तळून घेऊयात. तर सुरुवातीला मी असे हे दोन दोन वडे तळत आहे. तीन ते चार वडेसुद्धा आपण तळू शकतो. चमच्यानेच असं फिरवायचं आणि चांगला लालसर रंग आला की मग नंतर झाऱ्याने हे वडे काढून घ्यायचे. तेलात गेल्यावरच हे वडे मस्त असे क्रिस्पी होतात. मक्याचे दाणे जर घालत असणार तुम्ही तर ते बारीक असे कापून घ्या, मका उकळलेला किंवा ठेचून घ्या आणि मग नंतर या बटाट्यामध्ये घाला. फार छान अशी त्यांनीही टेस्ट येते. तर आता तीन ते चार वडे मी सोडून घेतले. तर तेलात गेल्यावर हे मस्त क्रिस्पी होतात, तर अजिबात एकमेकाला चिकटत नाही. हे पहा, तिसरीही बॅच तुम्हाला दाखवली. तर असं चमच्याने आपण हे यावर तेल सोडून घेऊयात, तर अजिबात वडा चिकटत नाही. आता एक वडा तुम्हाला मी तोडून दाखवते. हे पहा, मध्ये चीजही मस्त असं दिसते, खूप छान लागतात खायला, मुलांना फार आवडतो चीज वडा. तर याच पद्धतीने मी सर्व वडे तळून घेतले. तुम्ही पाहू शकता मस्त असा रंगही सुरेख आला आहे. जेवणासोबत सुद्धा हे वडे फार छान लागतात आणि गरमागरम तर अजूनच टेस्टी लागतात.
तयार आहे आपली चीज वड्यांची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने. तर इथे आपण तीन बटाटे घेतले होते आणि तीन बटाट्यापासून एवढे सर्व वडे बनलेत. तर दहा ते बारा वडे बनले होते. दोन वडे माझ्या मुलांनी आधीच संपवले आणि आता हे वडे आपण गरमागरम सर्व करूयात. तुम्ही पाहू शकता मस्त असे गुलाबजामुनसारखे किंवा लाडूसारखे मस्त दिसत आहेत ना, आणि खायलाही फार छान लागतात. एकदा करून पहा, जेवढं हवं तेवढं चीज यात भरू शकता. जेवढे जास्त चीज भरले तेवढे हे वडे छान लागतात. नवीन अशी रेसिपी आहे, एक लाईक मात्र नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.